नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण भारतातील सहकारी चळवळीचा इतिहास तसेच सहकारी संस्थाचे प्रकार याविषयी सविस्तर माहिती पाहिली होती. तसेच भारतातील सहकारी बँक व्यवसायाची रचना कशा प्रकारे झालेली आहे याविषयी माहिती पाहिली. तसेच जिल्हा मध्यवर्ती बँक म्हणजे काय हे सर्व आपण पाहिलेलं होतं. तर आता आपल्याला पाहायचं आहे नागरी सहकारी बँक. तर जर्मनी व इटली हे जे दोन देश आहे, या देशातील नागरी सहकारी चळवळीपासून प्रभावित होऊन भारतातही नागरी सहकारी पतसंस्था स्थापन होण्यास सुरुवात झाली. तर 9 फेब्रुवारी 1989ला विठ्ठल लक्ष्मण कवठेकर यांनी बडोदा शहरामध्ये परस्परांच्या सहाय्यकारी मंडळीची स्थापना आणि काही महाराष्ट्रीयन मध्यमवर्गीयांच्या मदतीने केली होती. तर या संस्थेपासून प्रेरणा घेऊन बॉम्बे प्रांतातही नागरी सहकारी पतसंस्था स्थापन झाल्या. तर 1904च्या कायद्याने त्यांना कायदेशीर दर्जाही मिळाला. पण 1949च्या बँकिंग नियमन कायदा नागरी सहकारी बँकेंना लागू करण्यात आला. तर तो कायदा 1 मार्च 1966 रोजी लागू करण्यात आला आहे. तर आता आपल्याला पाहायची आहे व्याख्या. तर बँकिंग नियमन कायदा 1949नुसार नागरी सहकारी बँकांना प्राथमिक सहकारी संस्था समजण्यात येते. याचा अर्थ या बँका सहकारी त्रिस्तरीय रचनेतील सर्वात खालच्या पातळीवर मात्र शहरी भागात कार्य करणाऱ्या प्राथमिक संस्था आहेत. या कायद्यानुसार नागरी सहकारी बँकेची व्याख्या पुढीलप्रमाणे केली जाते. ती म्हणजे नागरी सहकारी बँक म्हणजे प्राथमिक कृषी सहकारी पतसंस्थेव्यतिरिक्त अशी प्राथमिक सहकारी संस्था की जिच्या प्राथमिक उद्देश बँकिंग व्यवसाय करणे हा आहे, जिचे भाग भांडवल व राखीव निधी एकूण किमान 1 लाख रुपयापेक्षा कमी नाही आणि जिच्या पोट नियमात इतर सहकारी संस्थांना सभासदत्व देण्याची तरतूद नाही. तर आता बघूया नागरी सहकारी बँका जे आहे त्यांचे कार्य. तर ह्या ज्या सहकारी बँक आहे यांच्या कार्यामध्ये सर्वात पहिल्यांदा आपण ज्या काही ठेवी ठेवतो त्या ठेवी स्वीकारणे हे त्यांचं कार्य आहे. तसेच ज्यांना गरज आहे त्या सर्वांना कर्ज देणे, तसेच सुरक्षा कक्ष किंवा क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड, तसेच पैशाची पाठवणी करणे, हुंड्या वटविणे इत्यादी कार्य या बँकेद्वारे केले जाते. तर या बँकेवर नियंत्रण जे आहे ते RBI तसेच राज्य सहकारी खाते यांचे नियंत्रण असते. याला दुहेरी नियंत्रण असेही म्हणतात, म्हणजेच डबल कंट्रोल. तर याची प्रगती भारतात 2017 अखेर 1562 नागरी सहकारी बँक होत्या, ज्यापैकी 54 म्हणजेच 54 अनुसूचित होत्या, तर 1508 ह्या गैर अनुसूचित होत्या. ह्या नागरी सहकारी बँकांपैकी सर्वाधिक नागरी सहकारी बँका ह्या महाराष्ट्रात आहे. तर आता पाहूया आपण भूविकास बँक. आता नागरी सहकारी बँकेची आपण सविस्तर माहिती पाहिलेली आहे. तर आता पाहायचं आहे आपल्याला भूविकास बँक. या बँकेचे कार्य. तर या बँकेची व्याख्या अशी करता येईल की शेतकऱ्यांना शेती विकासासाठी जमिनीच्या तारणावर शेतजमिनीमध्ये कायमस्वरूपी सुधारणा घडवून आणण्यासाठी दीर्घ मुदतीचा कर्ज पुरवठा करणारी, सहकारी तत्वावर स्थापन करण्यात आलेली व मर्यादित जबाबदारीच्या तत्वावर कार्य करणारी संस्था म्हणजेच भूविकास बँक होय. तर जी भूविकास बँक आहे, या बँकेची उत्क्रांती सुरुवातीला भूतारण बँक असे म्हटले जायचे. भारतातील अशी पहिली बँक ही 1920 साली पंजाबमध्ये झांब येथे सुरू करण्यात आली. नंतरच्या 10 वर्षात आणखीन काही बँका स्थापन करण्यात आल्या. मात्र भारतात भूतारण बँकांचा खरा प्रारंभ म्हणजे सुरुवात 1929मध्ये मद्रास येथे स्थापन करण्यात आलेल्या मध्यवर्ती भूतारण बँकच्या स्थापनेतून झाला असे म्हणता येईल. पुढे इतर राज्यामध्येही अशा बँकेची स्थापना करण्यात आली. कालांतराने भूतारण बँकांना भूविकास असे म्हणण्यात येऊ लागले. मात्र या बँकांचे आता राज्य सहकारी कृषी व ग्रामीण विकास बँक असे नामकरण करण्यात आलेले आहे. तर भूविकास बँकांचे संघटन. जगभरात भूविकास बँकेचे संघटन तीन प्रकारे केले जाते. त्याच्यातला पहिला प्रकार आहे संयुक्त भांडवली तत्वावर करतात, दुसरा आहे सहकारी तत्व आणि तिसरं आहे निम सहकारी तत्वावर. सहकारी व संयुक्त भांडवली तत्वाचे एकत्रीकरण करून भारतातील भूविकास बँक निम सहकारी तत्वावर कार्य करणारे आहेत, कारण त्यांच्या नोंदणी सहकारी संस्था कायद्याअंतर्गत होत असली तरी त्या मर्यादित जबाबदारीच्या तत्वावर कार्य करतात. जे संयुक्त भांडवली तत्व आहे, सदस्यांना कर्ज मिळवण्यासाठी क्षमता त्यांनी धारण केलेल्या भागांच्या संख्येशी निगडीत असते. मात्र सहकारी तत्वाप्रमाणे कितीही भाग धारण केले तरी एक व्यक्ती एक मत यानुसारच मतदानाचा अधिकार मिळत असतो.
तर संघानुवर्ती जे प्रकार आहे, म्हणजे भूविकास बँकाची संरचना राज्याप्रमाणे वेगवेगळी आहे. मात्र याचे दोन प्रकार आढळून येतात. एक आहे संघानुवर्ती प्रकार. तर या प्रकारात भूविकास बँकाची द्विस्तरीय रचना असते. राज्यस्तरावर राज्य किंवा मध्यवर्ती भूविकास बँक असते. यांना आता राज्य सहकारी कृषी व ग्रामीण विकास असे म्हटले जाते. आणि दुसरं आहे स्थानिक पातळीवर, म्हणजे जिल्हा किंवा तालुका प्राथमिक भूविकास बँक असतात. त्यांना आता प्राथमिक सहकारी कृषी व ग्रामीण विकास बँक असे म्हटले जाते. राज्यस्तरीय बँक स्थानिक पातळीवर बँकेचे शिखर बँक म्हणून कार्य करते. अशा प्रकारे संरचना आंध्र प्रदेश, आसाम, पंजाब, केरळ, हरियाणा, मध्य प्रदेश, कर्नाटक इत्यादी राज्यात तर महाराष्ट्रात 1 ऑक्टोबर 1901पासून अस्तित्वात आहे. मध्य प्रदेशात राज्य सहकारी बँकच राज्य सहकारी भूविकास बँक म्हणून कार्य करते. तर आता पाहूया आपण भूविकास बँकांची प्रगती कशी झाली. तर 1951 साली देशात 5 राज्य भूविकास बँका होत्या, तर 280 प्राथमिक भूविकास बँक होत्या. त्यानंतर केलेल्या कर्ज पुरवठा 3 कोटी रुपये होता. त्यांची संख्या, ठेवी, कर्ज पुरवठा इत्यादी बाबतीत वेगाने वाढ होत गेली आणि पुढे 2017मध्ये देशात 13 राज्य भूविकास बँक होत्या, तर 601 ह्या प्राथमिक भूविकास बँक होत्या. तर महाराष्ट्रातील भूविकास बँकेची रचना सद्यस्थितीमध्ये महाराष्ट्रात भूविकास बँकाच्या रचनेची वाटचाल ही वळणावळणाची आहे असे म्हणता येईल. म्हणजेच 1973 पूर्वी महाराष्ट्रात जिल्हास्तरावर स्वतंत्र अस्तित्वात आलेल्या जिल्हा सहकारी भूविकास बँक अस्तित्वात होत्या. त्यानंतर 1 मे 1973 रोजी राज्यातील सर्व जिल्हास्तरीय बँकांचे एकत्रीकरण करून संपूर्ण राज्यासाठी महाराष्ट्र राज्य सहकारी भूविकास बँक अस्तित्वात आली. त्यानंतर कैलासवासी वसंतराव नाईक व त्यावेळचे सहकार मंत्री यशवंतराव मोहिते यांच्या काळात हा निर्णय झालेला आहे. तर या एकत्रीकरणामुळे राज्यात भूविकास बँकांची एकात्मिक रचना निर्माण झाली. ही रचना 3 स्तरात काम करणारी होती. तर 3 स्तर म्हणजे राज्यस्तरीय, नंतर जिल्हास्तरीय आणि नंतर तालुकास्तरीय असे त्या बँकेचे 3 स्तर करण्यात आलेले होते.
तर या बँकेच्या व तिच्या शाखांच्या संचित तोटा वाढल्याने व वसुली नीट होत नसल्याने 1999मध्ये महाराष्ट्र सरकारने परत पूर्वीप्रमाणे जिल्हास्तरीय स्वतंत्र जिल्हा भूविकास बँकाची स्थापना करण्याचा निर्णय घेतला आणि या निर्णयानुसारच महाराष्ट्र राज्य सहकारी कृषी व ग्रामीण विकास बँकांची दिनांक 1 ऑक्टोबर 2001पासून संघीय पद्धतीने पुनर्रचना करण्यात आली. त्यानुसार 29 जिल्हा सहकारी कृषी ग्रामीण बहुउद्देशीय विकास बँक निर्माण करण्यात आल्या व त्यांची शिखर बँक म्हणून मुंबईला महाराष्ट्र राज्य सहकारी कृषी ग्रामीण बहुउद्देशीय विकास बँकेची स्थापना करण्यात आली. तर या बँकेसाठी जे भांडवल आहे, भूविकास बँकांचे जे भांडवल उभारणी आहे ते पुढीलप्रमाणे करण्यात येते. त्याच्यामध्ये आहे भाग भांडवल व राखीव निधी, दुसरा आहे ठेवी, तिसरे आहे कर्ज, नाबार्ड, स्टेट बँक, व्यापारी बँक किंवा राज्य सरकारकडून कर्ज घेतले जाते. चौथे आहे कर्ज रोखे विक्री. भूविकास बँकेची भांडवल उभारणीत सर्वात जास्त या स्रोतातून होत असते. या बँका राज्य सहकारी हमी असलेले कर्ज रोखे बाजारात विकून 50%हून अधिक भांडवल या स्रोतात मिळवितात. यात खालील खालील कर्जारोखीचा समावेश आहे, जसं सामान्य कर्ज रोख 20 ते 25 वर्षापर्यंतच्या मुदतीचे आणि ग्रामीण कर्ज रोख 7 वर्षापर्यंतच्या मुदतीचे असते. तर भूविकास बँकेचे कार्य जुन्या कर्जाची परतफेड करण्यासाठी होते. दुसरं आहे शेतजमीन खरेदी, कृषी यंत्रसामुग्री खरेदी इत्यादीसाठी. तिसरे आहे शेतजमीन कायमची सुधारणा घडवून आणण्यासाठी, उदाहरणार्थ जमीन सपाटीकरण, विहीर खोदणे, सिंचन सुविधा इत्यादीसाठी. चौथे आहे शेतमालाच्या साठवणुकीसाठी किंवा गोदाम बांधणे यासाठी. आणि पाचवे आहे शेती संलग्न उद्योगांना कर्ज. सहावे आहे शेतीवर आधारित प्रक्रिया उद्योगांना कर्ज देणे. तर अशा प्रकारे शेतीवर आधारित जे उद्योग आहे किंवा शेतीच्या सुधारणेसाठी आपण या बँकेतून कर्ज घेऊ शकतो. त्यानंतर आहे राज्य मध्यवर्ती भूविकास बँकांची कार्य. तर यांच्या कार्यक्षेत्रामध्ये प्राथमिक भूविकास बँकांना दीर्घ मुदतीचे कर्ज देणे, स्वतःच्या भांडवल उभारणीसाठी कर्ज रोखण्याची विक्री करणे, ठेवी जमा करणे इत्यादी. तिसरे आहे कार्यक्षेत्रातील प्राथमिक भूविकास बँकांच्या कार्याचे नियंत्रण, देखरेख, मार्गदर्शन करणे, तसेच त्यांच्या व्यवहाराची तपासणी करणे.
आणि एका बाजूला नाबार्ड व सरकार तर दुसऱ्या बाजूला प्राथमिक भूविकास बँका यांच्यामधील मध्यस्थीची भूमिका पार पाडणे आणि दीर्घकालीन कृषी पतपुरवठाविषयी समस्यांचा अभ्यास करणे. अशा प्रकारे राज्य मध्यवर्ती भूविकास बँकांचे कार्य सांगता येईल. तर महाराष्ट्रातील सर्व भूविकास बँका ह्या अवयासनात असतात. मात्र अनेक जिल्हास्तरीय बँका व त्याची शिखर बँक गेल्या काही वर्षापासून तोट्यात चालल्या होत्या. त्यांची वसुली खूप कमी होत होती, पण लेखी परीक्षणामध्ये त्यांना सतत क किंवा ड वर्ग मिळत असे. त्यामुळे त्या गुंडाळण्याचे आदेश सहकार आयुक्तांनी दिले होते. पण राज्य सरकारने हमी न दिल्याने या बँकांना नाबार्डकडून होणारा पुनर्वित्तपुरवठा बंद झाला होता. त्यामुळे यांचे कर्ज वाटप पूर्णतः ठप्प झाले होते. त्यानंतर 97वी घटना दुरुस्ती 2011मध्ये करण्यात आली आणि भारतीय घटनेच्या 97व्या घटना दुरुस्तीमध्ये काही पुढीलप्रमाणे बदल करण्यात आले. तर याच्यामध्ये कलम 19 व 1C मध्ये बदल करून सहकारी संस्थांना स्थापन करणे हा मूलभूत हक्क बनविण्यात आला. आणि भाग 6मध्ये नाही, भाग 4मध्ये कलम 43B समाविष्ट करण्यात आले, ज्या ज्या अन्वये सहकारी संस्थांची स्वैच्छिक निर्मिती, स्वायत्त कार्यपद्धती, लोकशाही नियंत्रणात आणि व्यावसायिक व्यवस्थापन यासाठी राज्य संस्थांना प्रयत्नशील राहील. तसेच घटनेत सहकारी संस्था या शीर्षकाचा नवीन भाग 9B समाविष्ट करण्यात आला असून त्या अंतर्गत कलम 243 ZH पासून 243 ZT पर्यंत कलमे समाविष्ट करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे आपण नागरी सहकारी बँक याविषयी संपूर्ण माहिती पाहिली, तसेच भूविकास बँकेविषयी संपूर्ण माहिती पाहिलेली आहे. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला एखाद्या टॉपिकमध्ये काही अडचण असेल तर तुम्ही कमेंट करून सांगू शकता. व्हिडिओला नक्कीच लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.